नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे, ते पण हप्त्याने, तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे Hero, Honda, Bajaj, T V S आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त सहा ते आठ महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला, आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे कादर मोटर्स, एच पी पेट्रोल पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ सदोतीस साठ चौऱ्याण्णव किंवा सत्तर सत्तावन्न सत्तावन्न साठ सत्त्याण्णव. धन्यवाद. जळगाव शहर आणि मालेगाव येथून मोटारसायकलींची चोरी करणाऱ्या तीन जणांना एम आय डी सी पोलिसांनी कारवाई करत अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीच्या चार मोटारसायकली जप्त केल्या आहे. विशेष म्हणजे हे आरोपी मालेगाव येथील हाफ मर्डर प्रकरणात फरार असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोळा मार्च रोजी M I D C police ठाण्याच्या पथकाने हद्दीत गस्त घालत असताना मुबीन शाह, शकील शाह वय वीस, दानिश शाह, झहीर शाह वय वीस, दोन्ही राहणार मालेगाव आणि अमीर उर्फ अमीन शाह, जहून शाह वय बावीस, राहणार शाहूनगर, जळगाव हे संशयास्पद हालचाली करताना आढळले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा इशारा केला, मात्र त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना पाठलाग करून ताब्यात घेतले. पोलिसांनी संशयितांच्या ताब्यातून चार मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या मोटारसायकली जळगाव शहर, एम आय डी सी आणि मालेगाव येथून चोरल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. संशयित आरोपी मुबीन शाह, दानिश शाह आणि अमीर उर्फ अमीन शाह यांच्यावर मालेगाव येथील आझादनगर पोलीस खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. ते या गुन्ह्यात फरार होते. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आणि उपविभागीय अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत घनके, रवींद्र चौधरी, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते, सिद्धेश दापकर आणि जाकेश अटकर यांनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी आणि पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते हे करत आहेत.